नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर आज मी छान अशी स्वीट डिश बनवणार आहे. तर आपण स्वीटमधनं छान असं एखादी मिठाई घेऊन येतोय, तर त्याचप्रमाणे आज मी घरी मिठाई बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, खोबरं घेतलंय मी इथं. खोबरं मी बारीक दळून घेतलंय, मिल्क पावडर घेतली आहे, पिठी साखर घेतली आहे, वेलची पूड आणि दोन ते तीन चमचे आपल्याला दूध घ्यायचे आणि मलाई घ्यायची. बारीक दळलेलं खोबरं एक वाटी घेतले, मिल्क पावडर एक वाटी, पिठी साखर अर्धी वाटी घेतली आहे, वेलची पूड घालायची आहे, मलाई घालायची आहे दोन चमचे आणि दूध घालायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता यात एक चमचा आपल्याला तूप घालायचे. छान असं मळून झाले. आता याचे दोन भाग करायचे. तर आपल्या आवडीप्रमाणे त्यात कलर घालायचे आहे. इथं मी येलो कलर घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी दुसरा कलर घेतला आहे गुलाबी. हे बघा, येलो आणि पिंक असे दोन सेट तयार केले इथं मिठाईसाठी. आता आपण हे लाटून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीनं लाटून घेतले दोन्ही पानं. आता आपल्याला हे पानं असं ठेवून घ्यायचे, थोडंसं पुन्हा प्रेस करून घ्यायचे. आता आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. तर बटर पेपर वगैरे असेल तर त्यात ह्या पद्धतीनं रोल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एक पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी. पाच मिनटं झाले, आता आपण याच्या वड्या बनवून घेऊया. हे बघा, वड्या तयार करायच्या आहे. हे बघा, छान असे आपली मिठाई तयार झाली, अगदी स्वीट सारखीच. तर ह्या पद्धतीनं घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला like करा आणि चॅनेलला subscribe करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.